दरम्यान मनसेच्या सर्व नेत्यांना पोलिसांकडून आता नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. मनसैनिकांना मीरा भाईंदरमध्ये न येण्याच्या नोटिसा आता पोलिसांकडून देण्यात येत आहेत. राज ठाकरेंच्या पुढील आदेशावरती आता मनसैनिक दिशा ठरवणार आहेत. त्यामुळे आता या संदर्भामध्ये आता मनसैनिक कशा पद्धतीची पावलं उचलतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या संदर्भामध्ये अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे सध्या आपल्या सोबत आहे. शुभम, सध्या आता मनसैनिक आता कशा पद्धतीची पुढची दिशा ठरवणार आहेत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सिद्धेश, आपण बघू शकतो आज खरं तर मीरा भाईंदरमध्ये मनसेने मोर्चाची हाक दिली होती. खरं तर व्यापारी संघटनांकडून ज्या पद्धतीने मोर्चा काढण्यात आला होता त्याच्याच बद्दल उत्तर देण्यासाठी आज मनसैनिकांनी मोर्चाची हाक दिली होती आणि त्यामध्येच अविनाश जाधव यांना रात्री तीन वाजता जी आहे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
सध्या ते काशीमीरा पोलीस स्टेशन मीरा भाईंदर या ठिकाणी त्यांना ताब्यात जे आहे घेण्यात आल्यानंतर तिकडे ने नेलेलं आहे. सोबतच पाहायला गेलं सिद्धेश तर मनसेचे सर्व जे महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी आहेत त्यांना देखील नोटिसा ज्या आहेत त्या मध्यरात्री पोलिसांनी बजावलेल्या आहेत, कारण की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि या मोर्चाला आम्ही परवानगी दिली नाही आहे, तर त्यासाठी तुम्ही मीरा भाईंदर या ठिकाणी येऊ नये एक दिवसासाठी, अशा पद्धतीची नोटीस जी आहे ती खरं तर त्यांना देण्यात आलेली आहे. आता सर्व Raj Thackeray यांच्या भूमिकेकडे लक्ष ठेवून आहेत की Raj Thackeray जो आदेश देतील त्यानुसारच पुढची मनसेची दिशा जी आहे ती ठरणार आहे. अवघ्या काही वेळातच Raj Thackeray हे त्यांच्या नेत्यांना पदाधिकाऱ्यांना जे आहे संदेश देणार आहेत की नेमका आता इथून पुढे काय करायचं आहे. आजच्या दिवसाचा जो ठरलेला मोर्चा आहे तो तशाच पद्धतीने पुढे घेऊन जायचा आहे की तो मोर्चा जो आहे तो तात्पुरत्यारित्या किंवा मग स्थगित करायचा आहे, याबद्दलचा आदेश जो आहे ते मनसे मनसेचे अध्यक्ष जे आहेत Raj Thackeray देणार आहेत. पण त्यापूर्वी समजा पाहायला गेलं तर मनसेच्या सर्व नेत्यांना जे आहे नोटीस बजावण्यात आली आहे सिद्धेश, आणि खरं तर त्यामध्ये असं देखील नमूद केलेलं आहे की कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो निर्माण होऊ शकतो आणि सोबतच कुठेतरी मालमत्तेचा धोका निर्माण होऊ शकतो आणि कुठेतरी गुन्हे जे आहेत ते देखील घडू शकतात, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी येऊ नये. खरं तर हे चाललंय काय, कारण की एकीकडे ठाकरे बंधू तर एकत्र आलेलेच आहेत, पण मात्र मीरा भाईंदरच्या झालेल्या प्रकरणावरनं संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे आणि यामध्येच मनसेने आज मोर्चा काढण्याचं ठरवल्यानंतर मात्र त्यांना मोर्चा काढण्याची परवानगी जी आहे ती मिळत नाही आहे, अटक होत आहे आणि नोटीस बजावण्यात येत आहे.
खरंय हम्म
सिद्धेश.
खरंय. धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray या संदर्भामध्ये आता कोणती भूमिका घेतात आणि कोणती मनसैनिक पावलं उचलतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.